हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Thin. थिनचा मराठीत अर्थ पातळ, तुरळक, हळकुळी, कृश, लुकडा, जाड नाही, बारीक, कमी, अशक्त, निर्जीव, हवा इत्यादी विरळ होत आहे. थिनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her gold chain is very thin. दुसरा वाक्य आहे, His illness left him very thin. तिसरा वाक्य आहे, The fog is beginning to thin. चौथा वाक्य आहे, A thin layer of dust covered everything.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.